News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
डॉक्टर बोरकर, डॉक्टर बहुरूपी फाईल उच्चस्तरीय पातळीवर. तोफखाना परिसरातील बबन कोकराळे मृत्यू प्रकरणात आरोपी म्हणून समोर आलेल्या डॉक्टर बोरकर आणि डॉक्टर बहुरूपी या दोघांच्या तपासाला आता निर्णायक वळण मिळालं आहे. मिळालेल्या नोंदीनुसार तपासी अधिकाऱ्याचा तात्काळ बदल करण्यात आला असून प्रकरणातील सर्व कार्यवाहीवर पोलीस अधीक्षकांकडून थेट देखरेख ठेवण्याचे आदेश जारी झाले आहेत. तसेच एका आरोपीस भारतीय दंडविधान पस्तीस नोटीस प्रक्रिया सुरू असल्याची नोंदही समोर आली आहे. या बदलांमुळे तपासाची गती वाढण्याची शक्यता असून पुढील हालचालींकडे शहराचे लक्ष लागले आहे.
माझं नाव ॲडव्होकेट अनिकेत कुलाळ. सदर अ, गुन्ह्याच्या संदर्भात मान्य उच्च न्यायालय यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला तोफखाना पोलीस अ, स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दहा पंधरा ऑब्लिक पंचवीस अन्वये गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास हा तत्कालीन अ, पोलीस अ, तपासी अधिकारी करत होते. त्यानंतर तपासी अधिकाऱ्यांकडून होणाऱ्या निष्काळजीपणाचा आणि अ, हलगर्जीपणाचा होणाऱ्या तपासाबाबत आम्ही मेहरबान अ, कोर्टाच्या निदर्शनास या सगळ्या गोष्टी आणून दिल्या. त्यानंतर मेहरबान कोर्टाच्या सदरच्या गोष्टी मेहरबान कोर्टाच्या लक्षात आल्यानंतर मेहरबान कोर्टाने सदरचा आदेश अ, देऊन सदर गुन्ह्याचा तपास हा स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्याचे निर्देश दिले व त्याप्रमाणे सदरच्या गुन्ह्याचा तपास हा स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलेला आहे. समाज माध्यमांतून आणि समाजातील विविध घटकांकडून सदर तपासाबाबत निर्माण होणाऱ्या शंका आणि इतर अनेक प्रश्नांवर स्थानिक गुन्हे शाखेकडून होणारा तपास हा त्यावरचं मार्मिक उत्तर असेल आणि सदर गुन्ह्याबाबत आम्ही शेवटपर्यंत न्याय मिळेपर्यंत आम्ही आमची लढाई ही लढत राहू आणि इथून पुढे सदरचा तपास हा स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग केल्यामुळे सदर गुन्ह्याच्या तपासात निश्चितच काहीतरी अ, प्रगती आणि इतर हालचाली लवकरात लवकरच अ, समाज माध्यमांना आणि इतर लोकांना लक्षात येतील.
नितीन आव्हाड. ही सदरची लढाई जी चालू आहे दोन हजार वीस पासून, चार पाच वर्षापासून मी यांच्याच बरोबर आहे आणि ही सदरची लढाई न्यायालयीन पद्धतीने शेवटपर्यंत आम्ही लढू आणि न्याय मिळवू.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.